सुरगाणा तालुक्यातील सरपंचाचे शिष्टमंडळ आज सी ई ओ आशिमा मित्तल मॅडमच्या भेटीला. आज दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सुरगाणा तालुक्यातील रोजगार हमीचे सार्वजनिक कामे यांना स्थगिती दिल्यामुळे सुरगाणा तालुका रोजगारापासून वंचित राहणार हे सरपंच यांच्या लक्षात येताच समाजसेवक चंद्रकांत वाघेरे यांच्या नेतृत्वाखाली नाशिक जिल्ह्याचे सी ई ओ आशिमा मित्तल मॅडम यांची तात्काळ भेट घेऊन सुरगाणा तालुका हा आकांक्षी तालुक्यात येत असल्याने त्या ठिकाणची रोजगार हमीची कामे बंद करू नये, लोकांना रोजगार उपलब्ध करून द्यावा. तसेच सी ई ओ मॅडमने मिशन भगीरथ एक प्रयास ही पाणी साठवण्यासाठी सिमेंटी बंधारे बांधणे, ग्रामपंचायतीमध्ये कामे देऊन मोठे का काम उभे केले आहे. त्यांचा फायदा सुरगाणा तालुक्याला मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे दुग्ध संकलन मोठ्या प्रमाणात वाढत आहे, लोक रोजगार मिळत आहे. सुरगाणामध्ये जास्त पाऊस पडतो त्या तालुक्यातील कामे बंद करू नये यासाठी समाजसेवक चंद्रकांत वाघेरे यांच्या नेतृत्वाखाली आज सी ई ओ मॅडमची भेट घेतली. यांनी तात्काळ सरपंचाच्या मागणीची दखल घेऊन बी डी ओ सुरगाणा पोतदार साहेब यांना कामे चालू ठेवण्याचे फोनवरून आदेश दिले. त्यावेळी रोजगार हमीचे सर्व प्रमुख अधिकारी, उंबरठाणचे लोकनियु नियुक्त सरपंच गिरीश गायकवाड, डोलाराचे सरपंच राजेंद्र गावित, काठीपाडा सरपंच रोहिणी वाघेरे, चिंचपाडा सरपंच रेखा चौधरी, म्हैसखडक सरपंच तुकाराम देशमुख, मांदा सरपंच तुळशीराम महाले व माधव पवार आदीसह बरेच ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते.